पहा गल्लीत दुःखाच्या भुयारी मार्ग सौख्याचे, सुखाचे चोर दरवाजे खुले नसतात मोक्याचे. ज्यांना इतक्या तपस्येनंतर सुखाचे भुयारी मार्ग सापडले ते सिराज शिकलगार, त्यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा एक मतला, दोन शेर आणि एक गझल सादर करावी.
धन्यवाद. सकाळी पहाटे चार पासून या प्रवासात आणि दिवसभर सगळ्यांचं ऐकून आता ऊर्जा सगळी संपत आली होती, परंतु आता हे प्रकाशनामुळे पुन्हा थोडीशी हवा आत भरलेली आहे. आता ताईने बऱ्यापैकी परिचय करून दिलेला आहेच. एक मतला दोन शेर मी दिले होते, त्यांनी एकच मतला घेतला, उरलेले दोन शेर आणि एक मतला मी पुन्हा घेतो आणि दुसरे घेतो. वैफल्याने वैफल्याने वाचा त्याची सुकली असेल बहुधा. वैफल्याने वैफल्याने वाचा त्याची सुकली असेल बहुधा, वडिलोपार्जित शेती त्याने विकली असेल बहुधा. वैफल्याने वाचा त्याची सुकली असेल बहुधा, वडिलोपार्जित शेती त्याने विकली असेल बहुधा. स्पर्धेमधल्या निकोपतेवर शंका घेतो आहे. स्पर्धेमधल्या निकोपतेवर शंका घेतो आहे. अपात्रतेने संधी त्याची हुकली असेल बहुधा. अपात्रतेने संधी त्याची हुकली असेल बहुधा. आता एक शेर. एकांताची रम्य वर्णने सांगत असते बाई, ते बाई, घरट्यामधल्या गर्दीला ती मुकली असेल बहुधा. घरट्यामधल्या गर्दीला ती मुकली असेल बहुधा. एक छोटीशी गझल सादर करतो. छोटा भर आहे त्यामुळे वेळेची बचत होणार आहे. चुकीला बरोबर ठरवण्यात गेली, चुकीला बरोबर ठरवण्यात गेली, पुरी रात्र त्यांची विवादात गेली. चुकीला बरोबर ठरवण्यात गेली, पुरी रात्र त्यांची विवादात गेली. किती मालमत्ता लवादात गेली, किती मालमत्ता लवादात गेली, पुन्हा झोप सारी विषादात गेली, पुन्हा झोप सारी विषादात गेली. कुठे एक थांबा सुखाचा दिसेना, कुठे कुठे एक थांबा सुखाचा दिसेना, पुरी जिंदगानी प्रवासात गेली, पुरी जिंदगानी प्रवासात गेली.
तिच्या उंबऱ्यावर तिच्या तिच्या अंबरावर नजर उंबऱ्याची, तिच्या अंबरावर नजर उंबऱ्याची, भरारी प्रथांच्या प्रभावात गेली, भरारी प्रथांच्या प्रभावात गेली. पहा शक्य झालेत घाऊक मृत्यू, पहा पहा शक्य झालेत घाऊक मृत्यू, मती व्यर्थ वाया विनाशात गेली, मती व्यर्थ वाया विनाशात गेली. शेवटचा शेर आहे. कधी शब्द दुर्बोध गझलेत आला, कधी शब्द दुर्बोध गझलेत आला, पुन्हा वेळ नाहक खुलाशात गेली, पुन्हा वेळ नाहक खुलाशात गेली. धन्यवाद.
सुखीला.